हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता बघू शकता, आता वाजलेत नऊ. तर मी आणि मामी ना जाऊन धुणं धुवून आलो. आज धुणं भरपूर सारं होतं, त्यामुळं मग धुणं धुतलं आणि आता चालली पुऱ्यांची तयारी. तर मी आधी तुम्हाला पुऱ्यांचं सारण दाखवते, मग बोलते पुढं. तर इथं आजीने ना पुऱ्यांचं सारण फोडून ठेवलंय, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान असं सारण झालंय, काल जे भिजवलं होतं ते बघा. तर आज पुऱ्या आहे. तर आता आहे ना धुणं झालं, काकू आणि आजीनी घरी स्वयंपाक केला आणि हे आमच्या पिल्लाला आहे ना आज नेमकी सर्दी झाली, तर अजून आंघोळ बाकी आहे. सकाळी आम्ही लवकरच गेलो होतो कपडे धुवायला, म्हटलं तिला आंघोळ हां तिला आल्यावर आंघोळ घालू.
खाऊन बघायचं.
तर मी आत्ताच आले. आता आहे ना तिला आंघोळ वगैरे घालायची, आम्हाला जेवण करायचे, नंतर पुऱ्यांच्या मग बायका येतील, तर मग पुऱ्यांना सुरुवात करायची. तर आजचा पुऱ्यांचा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या आणि माझ्या गावाकडची व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. चला मग आता माझ्या पुढच्या कामाला सुरुवात करते. आधी रुईला आंघोळ आणि मेन म्हणजे ना रुईचं औषधच मी आणलेलं नाही आहे, तर मला इथं जाऊन मेडिकलमध्ये रुईचं औषध घेऊन यायचं आहे, तर ते आधी घेऊन येते आणि मग रुईला आंघोळ वगैरे घालून आणि पुढची तयारी करते. चला मग आजचा व्हिडिओ बघा.
हळदी कुकाला ग सईबाई ग बाई, सया बोली ते वानाला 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 वानाला. हळद लागली ग सईबाई ग बाई, माझ्या चंदर वानाला वानाला वानाला. लग्नाच्या दिवशी ग सईबाई ग बाई, नको येऊ तू पाऊसा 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 पाऊसा. कन्यादान करी ग सईबाई ग बाई, राण्याबाईचा माऊसा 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 माऊसा. राण्याबाईचा माऊसा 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 माऊसा.
तर ताईंनो, तर इथं झाली आता पुऱ्यांना सुरुवात आणि सुरुवातीचा जो गणपती होता तो बनवून घेतला आणि त्यानंतर इकडे पुऱ्यांना सुरुवात झाली. तर सकाळी सकाळी लवकर सुरुवात केली कारण पुऱ्या जास्त होत्या त्यामुळं. आणि आता इकडं घरच्याच ज्या बायका होता म्हणजे आम्ही सगळे, तर आम्ही पुऱ्या लाटायला बसलो, कारण गावातल्या बायका कसं म्हणजे भाऊबंद वगैरे आता स्वतःचं म्हणजे घरचं काम आवरल्यावरच येतील दहा अकरा नंतर. तर आम्ही थोडं लवकरच बसलो कारण मग दिवसभर म्हटलं पुऱ्या लाटून पण झाल्या पाहिजे. तर इथं आम्ही पुऱ्या लाटायला बसलो, आजीनी गणपती केला. आणि आता इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ होते ना, इथं शेजारच्याच एक आजी आहे, तर त्या गाणे म्हणतील पूर्ण आपल्या पुऱ्यांच्या दिवशी जे गाणे म्हणतात ते, तर ते तुम्हाला बघायला भेटेल. कारण त्या आजींना दुपारी जायचं होतं बाहेर, त्यामुळे त्या सकाळी सकाळी येऊन गेल्या आणि त्या खूप जास्त गाणे म्हणतात, त्यामुळे मी गाण्यांचं कसं शूट करून घेतलं आणि कसं आपली एक आठवण म्हणून पण असते. तर त्या आजींना खूप गाणे येतात, तर ते आता इथून पुढे गाणे म्हणतील, तर ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
तर त्यासाठी व्हिडिओचा आनंद घ्या. आणि हा व्हिडिओ आहे ना मी दोन पार्टमध्ये देणार आहे. तर आज एक पार्ट येईल आणि उद्या एक पार्ट येईल तुमच्यासाठी, कारण कसं हा व्हिडिओ खूप मोठा होतो आहे आणि एवढा मोठा व्हिडिओ एक्सपोर्ट वगैरे करणं किंवा मग अपलोड करणं खूप अवघड जातं. त्यामुळे मी दोन पार्टमध्ये व्हिडिओ टाकणार आहे. तर माझ्या व्हिडिओचा आनंद घ्या ताईंनो आणि गावाकडचे हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला सांगा. तरी आता पुऱ्यांची सुरुवात आणि सकाळ सकाळी आमची सर्व घाई गडबड चालू आहे. तर चला व्हिडिओचा आनंद घ्या. इथं आधी आता जी आपली सकाळची सुपडं वगैरे पूजा असतं त्याची पूजा करून घेतली, गणपती बनवून घेतला, त्याची सर्व पूजा करून घेतली.
सईबाई गबाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
बाई, तुम्ही अजून एक टाकी आणली पीठ घ्यायला. तुम्ही यावा बाई यावा बाई,
लगन लावाया ग सईबाई बाई,
सईबाई ग बाई, संग सारगाला घ्यावा बाई घेवा ग घ्यावा बाई घ्यावा.
लय मोठ्या झाल्या काय घ्यायला मोठ्या झाल्या.
लग्नाच्या दिवशी ग सईबाई ग बाई, हळदी कुंका तुझा नाच बाई नाच ग नाच बाई नाच.
पातळच झालं नाही का?
आनंदाची घडी ग सईबाई ग बाई, नाही येत बारी मास बाई मास ग मास बाई मास.
राणी, पिठाच्या गोळ्या आहे ना, काढून ठेव वर.
लगन सराई ग सईबाई ग बाई, जीव कावरी बावरी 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 बावरी.
हा, कापडा टाक, कपडा त्याच्यावर फक्त कॅरी बॅग मधून काढून घे, कपडा टाक.
बाई तरी माझी ग सईबाई ग बाई, कधी होईल नवरी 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 नवरी, कधी होईल नवरी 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 नवरी.
ए तुका खिडकी
खिडकी तिथं.
बाईला मागन ग सईबाई ग बाई, राजा राजाची लढाई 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 लढाई. बाईच्या गुणाचे ग सईबाई ग बाई, मामा सांग त्या बडाई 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 बडाई. मामा सांग त्या बडाई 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 बडाई. बाईला मागन ग सईबाई ग बाई, वस्त्या भरल्या ताटल्या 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 ताटल्या, सोन्याच्या पाटल्या ग सईबाई ग बाई,
मग आज आता हे पिठाचं गोळा चुकून ठेवा. आका ते सूप कडे इकडून ठेव बाजूला.
ते का बरं तिकडे ठेवलं?
हिच्या मनगटी दाटल्या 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 दाटल्या, हिच्या मनगटी दाटल्या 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 दाटल्या.
ते तिकडून ठेव. थोडं पाणी सोडलं. लई पाणी सोडलं तिथं आहे ना, फुल लई निब्बर.
तो कापूस घे.
ए निबर पीठ होती.
ये त्याच्यामध्ये घालून ठेवायची, बुडवायचे त्याच्यात घालून ठेवायची.
मम्मी ए मम्मी.
बाईला मागन ग सई बाई ग बाई, वस्त्या भरल्या ताटल्या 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 ताटल्या, सोन्याच्या पाटल्या ग सई बाई ग बाई, तिच्या मनगटी दाटल्या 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 दाटल्या, तिच्या मनगटी दाटल्या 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 दाटल्या.
त्याला दोरा कुठं पोती माझी.
बाईला मागन ग सई बाई ग बाई, वस्त्या भरल्या तर बाजा बाई बाजा ग बाजा बाई बाजा, बोलतो हिचा जगा सई बाई ग बाई, जुबेचे मोती मोजा बाई मोजा ग मोजा बाई मोजा, जुबेचे मोती मोजा बाई मोजा ग मोजा बाई मोजा. मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई,
या बाई असं पसरवत चालायचा. या असं.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, पिढ टाक बाई कान बाई कान ग कान बाई कान, बाई तुला चुलताजी ग सई बाई ग बाई, सरगी घेतीन मान बाई मान ग मान बाई मान, सरगी घेतीन मान बाई मान ग मान बाई मान. ये माझ्या दादा ग सई बाई ग बाई, नको भेऊ करणीला बाई गाईला बाईला, नको भेऊ करणीला बाई गाईला बाईला. सोनियाची सरी ग सई बाई ग बाई, गाल माझ्या हरणीला बाई गाईला बाईला, गाल माझ्या हरणीला बाई गाईला बाईला. ये माझ्या दादा ग सई बाई ग बाई, सांभाळ माझा तोल बाई तोल ग तोल बाई तोल, जावच्या जावा चोळ्या ग सई बाई ग बाई, चौथा गाडी याचा यल बाई यल ग यल बाई यल, चौथा गाडी याचा यल बाई यल ग यल बाई यल. लई मोठा वाडा ग सई बाई ग बाई, सोयऱ्याला काय ठाऊ बाई ठाऊ ग ठाऊ बाई नंदू प्रल्हादाच ग सईबाई ग बाई, कागदी गाला नाऊ बाई नाऊ ग नाऊ बाई नाऊ, कागदी गाला नाऊ बाई नाऊ ग नाऊ बाई नाऊ. बाप म्हणाले की ग सईबाई ग बाई, तुला देऊन सनी आलो बाई आलो ग आलो बाई आलो, तुझ्या नशिबाला ग सईबाई ग बाई, जामीन नाही झालो बाई झालो ग झालो बाई झालो, जामीन नाही झालो बाई झालो ग झालो बाई झालो. बापाची लाडकी ग सईबाई ग बाई, तुला त्याच्या पड गळा बाई गळा ग गळा बाई गळा. आंदण मागती ग सईबाई ग बाई, पान काया पान मळा बाई मळा ग मळा बाई मळा, पान काया पान मळा बाई मळा ग मळा बाई मळा. वाणियाच्या वाड्या ग सईबाई ग बाई, कोणी केली पाऊल वाट बाई वाट ग वाट बाई वाट. बाई तरी माझी ग सईबाई ग बाई, नवरी माझी उजवट बाई वाट ग वाट बाई वाट. बापाची लाडकी ग सईबाई ग बाई, तुला त्यांची पर्ण प्यारी बाई प्यारी ग प्यारी बाई प्यारी. आंदना मागती ग सईबाई ग बाई, संगुणावर जारी बाई जारी ग जारी बाई जारी. बापाना दिली लेक ग सईबाई ग बाई, वाटावरल्या बसयाला बाई याला ग याला बाई याला. नशिबाईचा पोर ग सईबाई ग बाई, पालखी बसयाला बाई याला ग याला बाई याला, पालखी बसयाला बाई याला ग याला बाई याला.
बापाने
दिली लेक ग सईबाई ग बाई, इल वतन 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 वतन.
नाही पाहिलं.
बाप म्हणाले की ग सईबाई ग बाई, माझी कडब्याची वळाई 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 वळई जाईन परगर ग सईबाई गवाई, लागल उन्हाची जळई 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 जळई, लागल उन्हाची जळई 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 जळई.
लागल उन
बाप म्हणाले की ग सईबाई गवाई, माझा मकाचा कणीस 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 कणीस, जाशील परगर ग सईबाई गवाई, होईल मोलाचा माणूस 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 माणूस, होईल मोलाचा माणूस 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 माणूस.
होईल मोल
बाप म्हणाले की ग सईबाई गवाई, माझी हरभऱ्याची डाळ बाई डाळ ग डाळ बाई डाळ, जाशील परगर ग सईबाई गवाई, होईन जीवा राळ बाई राळ ग राळ बाई राळ,
होईल तुझी बाप म्हणाले की ग
ग सईबाई गवाई,
तुला देऊन सनी आलो,
लो बायालो ग लो बायालो,
तुला देऊन
उंचनी आलो बायालो ग लो बायालो,
तुझ्या नशिबाला ग
ग सईबाई गवाई, ऐन नाही झालो बाई झालो ग झालो बाई झालो.
जामीन नाही
मामन दिली बाशी ग सईबाई गवाई, वतन पाहिला जना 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 जना, जडपचे कावड ग सईबाई गवाई, बाई लोटी ती दमाना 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 दमाना, अजन दिली नाता ग सईबाई गवाई, वतन पाहिला मामाना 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 मामाना, जडपचे कावड ग सईबाई गवाई, बाई लोटी ती दमाना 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 दमाना, मांडवाच्या दारी ग सईबाई गवाई, जावा जावांचा रुसवा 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 रुसवा, भाऊच पातळ ग सईबाई गवाई, जावा बाईला नेसवा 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 नेसवा, जावा बाईला नेसवा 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 नेसवा, मांडवाच्या दारी ग सईबाई गवाई, काग जावा रुसलीच बैरीच बरीच बाई भाऊचा पातळ ग सईबाई ग बाई मोड घडी तुच बाई तूच ग तुच बाई तूच.
बाईलाई
काही नाही, बाय आले मग काही टाइम नाही लागत हो एकदम.
बाया आहे ना, बाराच्या पुढे बाया जायला चालू होते.
इथे इथे
हा,
येतीन
बाई इथे बरं का
कारण काम आवरती नाही बाया येतील.
बाय आपण आल्यावर कसं आहे, एक तास दोन दोन एक दोन तास, एक तास दीड तास जरी बाय आल्या एवढ्या किती मोठ्या आहेत, मग किती उरका त्या येतीन बाया.
दोन दोन तीन तीन लाटेला का पण तरी बाई इथे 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 बाई इथे बरं का.
पण मग ते कसं बाराच्या पुढंच त्यांचे जेवण खावणं टाइम काम आवरायलाच बायाला बारा वाजता.
मंगल मामी गेली का? लाटणं पोळपट आणायला लावलं असतं त्यांचं.
आत लगेच येते मी तुला मी तशी ते तुझ्या संग बोलली होती. म्हातारा हातून टाकून दिलं म्हणून मी हात दिलं
आता येईन ती प्रीती नाही का हो?
नाही नाही एवढ्या तिथे मग पण बरे बरे बाई ना तर मला असं बसायला ना
असं का?
या बायची एक इंची केली का लई उलशी.
तरी मला लग्नाला नाही जायला.
हा, अशीच अशी मापात होती.
लय लहान होती ना.
अगं मापात होती ती.
त्यांना सोडून मी कुठं जातच नाही.
नाही का?
कोणतं लग्न नाही, कोणतं दावं नाही, कोणती मौत नाही, कुठंच नाही.
इकडून बस पिल्लू, इथे इथे बाहेर.
बरं मग आता काय करताय?
त्यांना सोडून यांना सोडून मी कुठं जात नाही. असं गटका पार यावा लगेच जावा, गटका पार यावा लगेच जावा, नाहीतर मग
चालते. आज जास्त टाइम जायचं येत नाही कुठं.
आता जाऊ जाय.
जा भाऊ जायला बोला.
पीठ मळू राहिली तिची.
हा का?
आता ते मग एवढं झालं का मळून मग आता राहू दे, मग परत दिलं होईल.
नाही, मग तिला म्हणलं कॅरी बॅग मध्ये नको घालू, मोकळंच ठेवू. गीता, तेवढंच निबर कर आता, तेवढा उंडा आणि झाकून ठेव.
राहू दे आता. चट करता येईल मग.
सुपडं उचलायला बोलाव अशी म्हणत होती मी.
हा,
टाकायला तिला आत काही आथावं लागलं.
मग आथरून घ्या ना.
मग झाकून ठेव बरं का.
हा
एक खाली
चादर असो का खाली
आणि ते हा बाय चादर
चादर
खाली नाही आहे
गाडीला?
असं खाली.
खाली चादर आथर आणि ज्या घरात टाकायचं ते कावड लावून घे तिकडे.
बाय, खाली फरशी आहे. हा हवा खालच्या फरशीने गारणं चुप फुटून जाते मग.
आणि तिकड दरवाजा
मग इकडे टाकावं लागते, तिकडल्या घरात येऊ जाऊ चालू राहील सारखी.
पुढे टाक, फक्त कावड लावून घे.
हा ये दरवाजा ये जायचं, दरवाजा उघडूच नका पुन्हा.
हवा मग चुकत बी तिला तिकडं.
ए प्लस बी प्लस गणिताची खूण, नवनाथ पाटलांचं नाव घेते गंगाराम पाटलांची सून.
हा
अरे वा,
बाय आली
शाबास, पाय बरं मग.
टाक ना त्या.
का बाबा जाई ग सईबाई ग बाई, वाट पाहते बाबाची बाबाची
ते पिढ पेपर टाक खाली लटकतील. पेपर दे टाकायला.
ए मी नेमकी मेन रक्कम राहून गेली.
बाबाची बाबाची, वाट पाहते बाबाची बाबाची
आईला ना ते रक्कम सांगितलं रक्कम
रखमाई काल आली होती का?
बाबाची
पळत पळत पळत
काल आली होती रखमाई.
बाबाची, मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, तोंड तुझं गोर
मावशी हे द्या तिकडे. एवढं सुपडं.
हा जाते पळत पळत.
मोर बाई मोर ग मोर
चला म्हणा आत्या.
ओके, हा ना.
बाई मोर,
मी म्हातारीच मला लावून देईल म्हणून
येतील
लगेच घेऊन ये पुढे
मला
भाऊ भाष्य ग सईबाई ग बाई, टांग्याचे बैल डर बाई डर ग डर बाई डर,
काढून.
हा हा तिकडे एका एका कडाला ठेवू बरं का पण.
टांग्याचे बैल डर बाई डर ग डर बाई डर,
एका बाजू ठेव का बाई, मध्येच नको ठेवू.
आ, पहिले तू तळायला जाय मग बाहेर तो न्यावं लागणार.
त्याच्यामुळे एका बाजूला ठेव काढायला.
मांडवाच्या मेडी ग सईबाई ग बाई, तुम्ही उंच उंच रवा बाई रवा ग रवा बाई रवा. भाऊच्या माझ्या ग सईबाई ग बाई, जागा पोगिराला टिवा बाई टिवा ग टिवा बाई टिवा. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, कोण करी भात भात बाई भात ग भात बाई भात. बाई जोडा दोन्ही हात ग सईबाई ग बाई, दोन्ही तर्फा तुझा गोता बाई गोत ग गोता बाई गोत. नवरा नवरी ग सईबाई ग बाई, दोन्ही लहान दे बाळा बाई बाळा ग बाळा बाई बाळा. शेवंती बारायला ग सईबाई ग बाई, अन कवळे नारळ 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 नारळ,
अना कव.
कवळे नारळ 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 नारळ. नवरा नवरी ग सईबाई ग बाई, दोन्ही लहान सांगती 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 सांगती. शेवंती बारायाला ग सईबाई.
तर ताईंनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल आणि पूर्ण व्हिडिओचा आनंद घेतला असेल. तर हा व्हिडिओ आहे अकराच्या आतला, कारण बायका कसं अकरा नंतर येतात. तर आता बाकीच्या बायका येतील, तो व्हिडिओ तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत उद्या येईल, कारण कसं व्हिडिओ खूप मोठा आहे, त्यामुळे व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये टाकते. तर उद्या येणारा पार्ट बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो आजचा ते देखील कमेंट करून सांगा. चला ताईंनो, पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.